माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
अकिवाट बस्तवाड मार्गावरून जाणारा ट्रॅक्टर अचानक उलटल्याने ट्रॅक्टरमधील सुमारे 7 जण पुराच्या पाण्यात बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना आज 2 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या दरम्यान या घटनेची माहिती मिळताच दोन्ही गावातील ग्रामस्थ तसेच रेस्क्यू फोर्सचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून बेपत्ता झालेल्या नागरिकांचा बोटीच्या माध्यमातून शोध घेत आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, अकिवाट बस्तवाड मार्गावरून ट्रॅक्टर जात असताना तो अचानक उलटला. ट्रॅक्टरमध्ये सुमारे 7 प्रवासी होते. ट्रॅक्टर उलटताच हे प्रवासी पुराच्या पाण्यात पडल्याने ते बेपत्ता झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच प्रशासनाने यांत्रिक बोटीच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापन जवानांच्या माध्यमातून या लोकांची शोध मोहीम सुरू केली आहे. लाईव्ह मराठीसाठी अकिवाटहून कुलदीप कुंभार.